नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. लागवड कमी तुरीची, त्याचबरोबर मागणी वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आता तूर आठ हजाराचा टप्पा पार करणार का, किती तारखेनंतर तूर आठ हजाराचा टप्पा पार करणार हे आता बघणे गरजेचं आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीचा जवळजवळ फटका चौदा लाख हेक्टर क्षेत्रावरती बसलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारने आता जे काही खरीपाची पिके आहे याच्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, ही सर्व महत्त्वाची पिके आहे. या पिकांचं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के सर्व पिकांचं नुकसान झाले आहे. अशा परिस्थितीत उरलेल्या पिकांचं आता बाजारभाव मिळणार का हे बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरपर्यंत जो तुरीला साठ ते पासष्ट रुपयाचा बाजारभाव मिळत होता, आता तुरीचा बाजारभाव दहा ऑक्टोबर नंतर बदललेला आहे. साधारणतः पासष्ट ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत तुरीचा बाजारभाव गेलेला आहे. यामध्ये महत्त्वाची मार्केट दुधनी मार्केट असेल, अमरावती मार्केट असेल, अकोला मार्केट असेल, हिंगणघाट मार्केट असेल, वाशिम मार्केट असेल, त्याचबरोबर उमरेड मार्केट असेल, पारशिवनी मार्केट असेल, या सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव बघताना आपल्याला मिळत आहे. त्याच्यानंतर आता तुरीचा बाजारभाव वीस ऑक्टोबर नंतर का ट्रेंड चेंज होणार याची महत्त्वाची कारणं जर बघितली तर यामध्ये पहिलं कारण आहे अतिवृष्टी, दुसरं कारण आहे लागवड कमी, तिसरं कारण म्हणजे मागणी आणि पुरवठा यांचा अभाव. तुरीचे आणि तुरीचे बाय प्रॉडक्ट्स आहे यांना बाजारामध्ये सध्या चांगली मागणी मिळत आहे. परिणामी महाराष्ट्रामध्ये सोयाबीनचा तुटवडा आहे, तुरीचा तुटवडा आहे. अशा परिस्थितीमध्ये तुरीचे बाजारभाव नोव्हेंबर अखेरीस आणि डिसेंबरपर्यंत आठ साडेआठ हजार सुद्धा होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं बाजारभाव ट्रेंड जो आहे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत सर्वसाधारण बाजारभाव असतो. त्यानंतर बाजारभावामध्ये वाढ होण्यास सुरुवात होत असते. सरासरी दुरी तुरीचा दर आता सात हजार दोनशे, सात हजार तीनशे, काही मार्केटमध्ये सात हजारपर्यंत ॲव्हरेज बाजारभाव आला आहे. जो बाजारभाव सहा महिन्याचा सर्वात उच्चांकी बाजारभाव आहे तो आता क्रॉस करण्यात सुरुवात झाली आहे. सरकारचा हमीभाव जर बघितला तर आठ हजार दोनशे, आठ हजार तीनशेपर्यंत सरकारचा हमीभाव तुरीचा या सीझनचा आहे. महाराष्ट्रातील तुरीचे लेटेस्ट अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण घेऊन येत असतो. परंतु आता हे दोन ते तीन कारणाबरोबरच आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सुद्धा तुरीला चांगली मागणी मिळत आहे. किती नुकसान झाले आहे साधारणतः कोणत्या क्षेत्रामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये किती नुकसान झाले याचा जर आपण अंदाज घेतला तर तूर ज्या ठिकाणी असते याच्यामध्ये बघा बुलढाणा असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, चंद्रपूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, जळगाव असेल, जालना असेल, परभणी असेल, बीड असेल, लातूर असेल, बारा लाख चौतीस हजार हेक्टरवरती सरासरी सरकारने आकडा दिला आहे. यामध्ये अधिक प्लस मायनस दहा टक्के जर आपण धरले तर चौदा लाखापर्यंत हेक्टरमध्ये नुकसान झालेलं आहे. ऑगस्टमध्ये काही ठिकाणी नुकसान झालेले आहे, सप्टेंबरमध्ये नुकसान झालेलं आहे. सर्वाधिक नुकसान झालेल्या पिकांमध्ये सोयाबीन असेल, मका असेल, कापूस असेल, उडीद असेल, तूर असेल, मूग असेल, भाजीपाला असेल, फळपिके आहेत. अशा या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर आता पुढे तुरीचा बाजारभाव कसा वाढणार किंवा कमी होणार हे आता बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातील गेल्या काही दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीला पांढरी कुला तूर असेल, काळी तूर असेल, लाल तूर असेल यांच्या बाजारभावामध्ये कमी जास्तपणा होत आहे. परंतु आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, उरलेल्या शेतकऱ्यांना तरी तुरीला बाजारभाव मिळणार का हे आता बघणं गरजेचं आहे. सरासरी दर तुरीचा महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिला तर साठ सत्तर रुपये होता, तो आता दहा टक्क्यांनी वाढून सत्तर पंच्याहत्तर शहात्तर रुपयापर्यंत आलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील तुरीच्या अपडेटसाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका.
तूर बाजारभाव का वाढणार हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. यामध्ये पहिलं कारण घटलेली आवक, दुसरं कारण म्हणजे पाऊस परिस्थिती, तिसरं कारण म्हणजे वाढलेली मागणी आणि चौथं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय हालचाली. या चार कारणांमुळे महाराष्ट्रातील तुरीला चांगला बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सरासरी दर जर बघितला तर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत आजचा तुरीचा अपडेट आहे. यामध्ये पैठण असेल सहा हजार पाचशे, देवणी असेल, अकोला असेल सात हजार दोनशेपर्यंत, लातूर असेल, त्याचबरोबर चिखली असेल सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत बाजारभाव सर्व ठिकाणी तुरीला चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा अहमदपूर सात हजार ते सात हजार तीनशे, दुधनीमध्ये बाजारभाव अपडेट आहे. तूर बाजारभाव असेल, तुरी बाजारभावाचे अपडेट असतील, सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.